नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी या ठिकाणी जास्तीत दर आहे 6700 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती नांदुरा या ठिकाणी जास्तीत दर आहे 6550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6530 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वाशी मानसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे 6450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल. जात आहे चापा हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 8215 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7035 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी जास्तीत दर आहे 6690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा.